स्तोत्रसंहिता 56. श्रद्धायुक्त प्रार्थना. मुख्य गवयासाठी. योना एलेम रहोकीम, दूर असलेल्या लोकांतील स्तब्ध असा पारवा. 2 या चालीवर गायचे. पलिष्ट्यांनी दाविदाला गथ येथे धरले तेव्हा त्याने रचलेले मिक्ताम नावाचे स्तोत्र. 1 हे देवा, माझ्यावर दया कर, कारण माणसे मला तुडवत आहेत. दिवसभर माझ्याशी लढून त्यांनी माझा छळ मांडला आहे. 2 दिवसभर माझे शत्रू मला तुडवत आहेत, माझ्याशी मगरुरीने लढणारे बहुत आहेत. 3 मला भीती वाटेल तेव्हा मी तुझ्यावर भरवसा टाकीन. 4 देवाच्या साहाय्याने मी त्याच्या वचनाची प्रशंसा करीन. देवावर मी भरवसा ठेवला आहे, मी भिणार नाही. मानव माझे काय करणार? 5 दिवसभर ते माझ्या शब्दांचा विपर्यास करतात, त्यांचे सर्व विचार माझ्याविरुद्ध माझ्या वाईटासाठी असतात. 6 ते एकत्र जमतात, ते टपून बसतात, ते माझ्या पावलांवर पाळत ठेवतात, ते माझा जीव घेण्यास पाहतात. 7 इतकी त्यांची दुष्टाई असून ते सुटतील काय? हे देवा, राष्ट्रांना क्रोधाने खाली पाड. 8 माझी भटकण्याची ठिकाणे तू मोजली आहेत, माझी आसवे तू आपल्या बुधलीत भरून ठेवली आहेत, तुझ्या वहीत ती नमूद झाली नाहीत काय? 9 मी तुझा धावा करीन, त्या दिवशी माझे वेरी मागे फिरतील. देव माझ्या पक्षाचा आहे हे मी जाणतो. 10 देवाच्या साहाय्याने मी त्याच्या वचनाची प्रशंसा करीन, परमेश्वराच्या साहाय्याने त्याच्या वचनाची प्रशंसा करीन. 11 देवावर मी भरवसा ठेवला आहे, मी भिणार नाही. मनुष्य माझे काय करणार? 12 हे देवा, तुझ्या नवसांचे ऋण माझ्यावर आहे, मी तुला आभाररूपी अर्पणे वाहीन. 13 कारण तू माझा जीव मरणापासून सोडवला आहेस, जीवनाच्या प्रकाशात देवासमोर मी चालावे म्हणून पतनापासून तू माझे पाय राखले नाहीत काय?